Star Marathi daily news.
उत्तर पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी आणि रेकॉर्ड ब्रेक गर्दी खेचणारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आयोजित दहीहंडी काल 27 ऑगस्ट 2024 रोजी मंचर शहरामध्ये असंख्य गोपाळ रसिकांच्या उपस्थितीत तसेच पथकांच्या थरारक मनोरांनी सहकार मंत्री माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या उपस्थितीत आणि प्रचंड जनसमुदायाच्या साक्षीने संपन्न झाली. सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या राष्ट्रवादीच्या दहीहंडीला सुप्रसिद्ध अलाउन्सर लक्ष्मण अण्णा बांगर यांचे चिरंजीव हिंदकेसरी तेजसदादा बांगर यांनी आपल्या विशिष्ट शैलीतून घाटात तसेच बारीला अलाउन्स करतात, त्याचप्रमाणे दहीहंडीला साथ देऊन उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली.
मित्रांनो, ज्या बारीनं खऱ्या अर्थानं आंबेगाव तालुक्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्र राज्यात गाजवलं असेल. महाराष्ट्र राज्यात सहकार मंत्री साहेबांचा आंबेगाव तालुक्याच्या परमनंट आमदार साहेबांचा आंबेगाव तालुक्याच्या शिल्पकाराचा रॉकेट बारीच्या मराठा नामदार दिलीपरावजी दत्तात्रय वळसे पाटील पाण्याजोगा रॉकेट रॉकेट. आणि या ठिकाणी आंबेगाव तालुका बैलगाडा संघटनेला महत्व सूचना आहे. साहेबांचा गाडा व्यवस्थित झोपायचा, व्यवस्थित सोडायचा आहे. आणि या ठिकाणी आतापर्यंत सर्व तटून आलेली बारी म्हणजे घाटाचा राजा नामदार दिलीपरावजी दत्तात्रय वळसे पाटील गाव निरगुडसर यांचा गाडा 10 सेकंद मिनिटमध्ये. टाळ्यांच्या गजरात मालकाचं स्वागत. धन्यवाद. आणि आतापर्यंत सलग 7 वेळा घाटाचा राजा परमनंट आमदार नाद नाही करायला फाकड्या.
माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा
विजय असो.
क्या बात है. आणि यानंतर
स्टार मराठी डेली न्यूज संपादक सचिन वायाळ, मंचर, पुणे. पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.